सज्जन वाचको त्याचे साक्षित्व या पुस्तकात एकूण दोन मुख्य खंड आहेत.
हम्म.
पहिला खंड आहे विश्वंभर बोल, म्हणजे विश्वात भरून राहिलेली वाणी किंवा शब्द, त्यामध्ये चौतीस लेख आहेत.
हम्म. हम्म.
आणि दुसरा खंड आहे अमृत योग, त्याच्यामध्येही चौतीस लेख आहेत.
हम्म.
म्हणजे विश्वंभर बोल पहिला खंड चौतीस लेख, अमृत योग दुसरा खंड चौतीस लेख, असे हे अडुसष्ट लेख आहेत.
हम्म.
काल विश्वंभर बोल यातील काही न कर काहीही न करणे एक महान कला हा पहिला लेख आपण पाहिला.
हम्म.
आता त्यातील दुसरा लेख ते जाळून जाळते.
हम्म.
ते हे अवतरणात आहे, जाळून जाळते म्हणजे जे ज्याला दॅट म्हणतात ते दॅट म्हणतात ते जाळून ते जाळते, सॉरी ते जाळून ते जाळते.
हम्म. अच्छा अच्छा.
ज्याला दॅट म्हणतात ते जाळून ते जाळते.
ते जा हा हा.
जाळून ते जाळते म्हणजे कधी कधी आग आगीत जर सोनं टाकलं तर सोनं जळतं आपण म्हणतो, पण सोनं आगीत जळायच्या ऐवजी त्याचं तेज उजळतं, अधिक होतं.
हम्म. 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 ते हम्म. हम्म.
म्हणून याचं नाव आहे ते जाळून ते जाळते. ज्याला तत् म्हणतात ते अधिकाधिक उजळतं असा याचा अर्थ आहे.
ते हम्म. अच्छा ते ते
ते हा तर आजच्या लेखाचं शीर्षक आहे ते
ते हा
जाळून ते जाळते. नेहमी ध्यानात घ्यायची गोष्ट आहे, ते तो अशी जे दर्शक सर्वनाम आहेत ती सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाकली की त्याचा जो अर्थ होतो तो वेगळेपणे लक्षात येतो.
जाळून, एक मिनिट, जाळून ते हम्म. कॉमन हा हो ठीक आहे.
म्हणून ते जाळून ते जाळते. आता आपण पुढे सुरू करूया.
अच्छा ते एक मिनिट, ते जाळून तेजाळते की ते जळून तेजाळते असं होईल?
नाही असू दे, ते तुम्ही पूर्ण वाचल्यानंतर लक्ष येईल ते जाळून असा आधी सध्या ठेवा, हा नंतर फरक पडला तर लक्षात येईल तुम्ही पुढे.
बर ठीक आहे, ओके. ते जाळून ते तेजाळते, ठीक आहे, ओके ओके ठीक.
ते ते जाळून ते जाळते.
हम्म
नाही नाही आता उरलीसे आस, माया मोह सारे सुटले हे फास, तव चरणांचा लागलासे ध्यास, सहजची घडो तेथे माझा वास.
हम्म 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 हम्म
सूर ताल लय समजत नाही, काव्यशास्त्र विनोद उमजत नाही, तव गीत गाण्या नाही छान गळा, अंतरी फुले हा तव भक्ती मळा.
हम्म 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 क्या बात है.
निश्चळ पाषाण वाळवंटी आहे, निर्झर संगीत फुलवीत वाहे, वृक्ष गद्य हृदयी गीत आळवणी, देवा तुझी तैसी संजीवक करणी.
हम्म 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 हम्म
तनु काळी परी गोडगळा आहे, कोळशाचे खाणी रत्नहिरा राहे, अंधाराचे हृदयी तेज वसत आहे, तेज गर्भ परी अंधाराची आहे.
हम्म हम्म हम्म
विश्वाचा व्याप सांभाळणारा जो वाणी आहे, नियंता आहे, त्याचे हे शब्द आहेत. अशा अर्थी त्याची आसमंतात धरून राहिलेली ही वाणी आहे. ती त्याची स्पंदने आहेत, तो अनाहत ध्वनी आहे. ती त्याची रसमाधुर्य युक्त सरस संपदा आहे, जिला सरसवती म्हणजे सरस्वती म्हणतात. तिचा स्पर्श हाच तेजाने परमेश्वराने केलेला परिसस्पर्श आहे. मात्र त्यासाठी ध्यास हवा. ध्यास म्हणजे सातत्याने लागलेली आंतरिक ओढ, भावनिक आवेग. ध्यास म्हणजे भजन, चिंतन किंवा ध्यान. ज्या ध्यानात सारी बाह्य आंतरिक इच्छा, अपेक्षा, लालसा, माया, मोह पातळीवरील बंधने सहज भावे गळून जातात. इच्छा, अपेक्षा, लालसा या क्षुधा, तृष्णा याप्रमाणे सख्या बहिणी आहेत. ज्या बहिणी स्वतः कधीही शांत होत नाहीत, त्यामुळे त्या ज्याच्या वाट्याला आला आल्या त्यालाही कधी शांत राहू देत नाहीत. क्षुधा तृष्णा या सतत वाढत्याच राहतात. ज्याप्रमाणे तेला तुपाने अग्नी प्रज्वलित होतो त्याप्रमाणे क्षुधा तृषा भागू पाहता त्या वाढतच राहतात. परिणामी त्यांच्या बंधनात राहिलेला कुणीही मुक्त राहू शकत नाही. मात्र मुक्तीची आस किंवा ध्यास हमखास मुक्ती देते. कारण उघड आहे की बाह्य व आंतरिक असे कोणत्याही तऱ्हेचे बंधन अवलंबन ज्याने नाकारले तो असे अवलंबन नाकारल्याने डोक्यावरचे, वेगळ्या शब्दात मनातले ओझे उतरलेला होतो. ज्याने कसलेही ओझे सहज भावे नाकारले तो नाकारून श्रीमंत होतो. नाकारून श्रीमंत, न स्वीकारून श्रीमंत होण्याची केवळ हीच एक विलक्षण जागा आहे, ज्या जागेला रिक्तता म्हणतात. अशा रिक्ततेत, अशा शून्यतेत सूर ताल लय यांचे ज्ञान नसूनही, छान छान गोड गोड गळा नसूनही भक्तीचा मळा फुलतो. भक्ती हीच भक्ताची श्रीमंती आहे. भक्त म्हणजे विभक्त नाही तो, किंवा मी तूपणात वेगळ्या शब्दात द्वैतात नांदणारा नसतो तो. अशा रिक्ततेतच भक्त साधू अद्वैत प्रवाहात नांदत असतात. हे राजहंसाच्या डौलासारखे अद्वैत प्रवाहात दिमागदारपणे नांदत असतात. हाच तो अमृताभव अमृतानुभव. चिंतन अशा रिक्ततेत फुलत असते. चिंतनाची ऊर्जा अशा रिक्ततेत तिच्या परमसीमेवर पोचलेली असते. निर्बीज समाधीमध्ये नांदणारा कुणीही केवळ तेजाचा पुंज बनून जातो. असे तेज जे व्यक्तीला जाळते आणि स्वतः ते जाळते, असे तेज जे व्यक्तीला जाळते आणि स्वतः ते जाळते. म्हणजे निर्बीज समाधीमध्ये ब्रह्माचं तेज व्यक्तीला जाळते म्हणून म्हटलेलं आहे ते जाळून, आणि व्यक्तीला जाळून व्यक्तीचा आशय त्याच्यामध्ये आल्या कारणाने ब्रह्म अधिक विराट होते, म्हणून म्हटलेलं आहे ते जाळते, ते जाळून ते जाळते. हे त्या शीर्षकाचं रहस्य आलेलं आहे.
नीट समजून घ्या हे सारे.
हो.
तृण किंवा घृत म्हणजे तूप अग्नीत पडल्यावर त्यांचा नाश होतो आणि अग्नी मात्र प्रज्वलित होतो, तसेच असते हे सारे.
हम्म. हम्म. हम्म.
ब्रह्मचैतन्यरूपी अग्नीत जो नष्ट झाला तो तृणासारखा किंवा घृतासारखा अग्नी नाहीसा होतो, परंतु त्याला नष्ट करणारा अग्नी किंवा येथे त्याला नष्ट करणारे ब्रह्मतेज मात्र या मुनीच्या साधूच्या दिव्य असण्यातून नसणेपणात लोप झाल्या कारणाने ते ब्रह्मतेज मात्र साधूला गिळंकृत करून स्वतः अधिक तेजाळते.
हम्म. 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 हम्म.
परत ध्यानात घ्या, यालाच म्हणतात ते म्हणजे ब्रह्मतेज जाळून तेजाळते, म्हणजे ब्रह्मज्ञानाला आपल्यात समावेश करून घेऊन स्वतः विराट होते.
हा. हो. हम्म. वा वा. आता
चिंतनात निर्माण होणारी ऊर्जा व्यक्तीला जाळते आणि स्वतः तेजाळते, दीप्तिमान बनते.
हम्म. हम्म. हम्म.
हे तेज किंवा ऊर्जा चिंतनात जो निमग्न असतो त्याचा घास घेते, त्याला नष्ट करते, त्याचा व्यक्तिभाव नष्ट करते.
हम्म. हम्म.
व्यक्तित्व नष्ट झाले की तिथे अव्यक्त प्रकटते.
हम्म.
अव्यक्ताला ते सद्वस्तूचा इंग्रजीत दॅट म्हणतात.
हम्म. हो.
तर असे हे ते व्यक्तीला जाळते.
हम्म.
या तेचे जाळणे व्यक्तीचा घास घेऊन ज्याप्रमाणे तेजाळते अधिक प्रज्वलित होते, याप्रमाणे अधिक तेजाळते प्रज्वलित होते.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र असे हे प्रज्वलित होणे आता अव्यक्ताचे असते. अव्यक्त केवळ तेजाद्वारेच व्यक्त होते, अन्यथा त्याला व्यक्ततेची संधीच नाही, कारण ते तर नेहमीसाठी अव्यक्तच असते.
हम्म. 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 वा.
तर असे नेहमीसाठी अव्यक्त असणारे ते किंवा सद्वस्तू पुन्हा तरी व्यक्तीला जाळते आणि स्वतःच्या तशा तेजाळण्यातून व्यक्त होते.
हम्म. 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 हम्म.
नीट शांततेने पहा सारे.
ते
हे केवळ शब्द किंवा शब्द शब्द भ्रम नव्हे, हे शब्दातील शिवत्व पाहणे आहे.
हा. हम्म. हम्म.
असे शिवत्व ज्याच्या दर्शनाने कुणी अद्वैताच्या मांडीवर, परब्रह्माच्या मांडीवर लाडक्या अपत्याप्रमाणे जाऊन बसू शकतो.
हम्म. हम्म.
अव्यक्त व्यक्ताला खाऊन जाळून स्वतः तेजाळते व्यक्त होते.
हम्म. हम्म.
जसा अग्नी किंवा अग्नीची किंचित ठिणगी तृण घृत यांच्या भक्षणाने त्यांना नष्ट करून स्वतः प्रदीप्त बनतो, अगदी तसेच आहे सारे.
हम्म. हम्म. हा.
अव्यक्ताने व्यक्ताला नष्ट करणे म्हणजे चिंतनाचे फुलणे किंवा तेजाळणे.
बरोबर.
अशा वेळी मर्यादित व्यक्ती नष्ट होते आणि अमर्यादित अव्यक्ताची शक्ती कधी स्पर्श, शब्द, तेज माध्यमात या माध्यमातून व्यक्त होते.
हम्म. हम्म.
एखाद्या गद्य वृक्ष माणसाच्या अंतरंगात परमेश्वराचे स्पंद, त्याचे आशीर्वाद फुलून येतात.
हम्म. हम्म.
सरस्वतीची वीणा झंकारू लागते.
क्या बात.
अशी रिक्तता हाच तर परिस्पर्श आहे.
वा वा.
जोपर्यंत बाह्य व आंतरिक ओझी घेऊन चालायचं आहे तोपर्यंत एकही पाऊल उचलणे कठीण आहे.
हम्म. हम्म.
मात्र एकदा का ही ओझी गळून पडली, रिक्तता आली की सारे विस्मयकारी आणि विलक्षण आनंददायी असते. अगदी स्वाभाविकच आहे हे.
डोक्यावरचे ओझे उतरले, मोकळेपण आले की आनंद फुलणार.
हम्म. हम्म.
हे सूर्याच्या उदित होण्याने जीवन संगीत सुरू होण्याइतके सहज स्वाभाविक आहे.
हम्म. हम्म.
अशा या रिक्ततेत व्यक्ती नष्ट झाल्याने एक नितांत सुंदर स्तब्धता, शांतता येते. ती शांतता म्हणजे दोन आवाजातील रिकामी जागा नव्हे.
हम्म. हम्म.
दोन आवाजामधील रिक्तता ही तर नव्या अशांतीची चाहूल असते. त्याला शांतता म्हणणेच चुकीचं आहे.
हम्म.
व्यक्तीच्या नष्ट होण्यात आणि अव्यक्ताच्या अंकुरित होण्यात एकवर्णनीय शांतता असते.
हम्म.
मातेच्या गर्भाशयात बालकाला आणि भूमातेच्या पोटात बीजाला त्यांच्या व्यक्ततेपूर्वी किंवा अंकुरण्यापूर्वी जी शांतता प्राप्त होते तशी असते ही शांतता.
हम्म. वा,
ही शांतता सृजनशील शांतता असते.
क्या बात है.
सृजनशील शांतता फारच सुंदर.
हम्म.
ज्ञान वा चिंतनात व्यक्ती नष्ट होऊन अव्यक्त व्यक्त होण्यापूर्वी अशीच एक अनन्यसाधारण सर्जनशील शांतता असते.
हो. हम्म. हम्म.
अशा शांततेत जे निर्माण होते ते वाळवंटात निश्चल पडून राहिलेल्या शिलेखालून, पाषाणाखालून विस्मयकारकरित्या एखाद्या झऱ्याने निरंतर झरत वाहत खळाळत आपले संगीत उमटवावे तसे अद्भुत असते.
हम्म. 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 वा. हम्म.
एखाद्या गद्यवृक्ष नारायणाला वा भालचंद्राला अशाच रिक्ततेतून हृदय संगीत गवसते.
विस्मयकारक. हा हा. हम्म. <laughs> हम्म.
त्यालाच परमेश्वराची अव्यक्ताची संजीवक कृती म्हणतात.
हम्म.
कोकिळेचा गोड गळा, कोळशाच्या खाणीत हिरा हे सारे तसेच असते.
हम्म. हम्म.
शांत दक्षतेने पहा.
हम्म.
काळा वर्ण म्हणजे वेगळ्या परिभाषेत अंधार किंवा अज्ञानच.
हो.
माहीत नसणे, न कळणे वगैरे वगैरे.
हम्म.
अशा माहीत नसण्यात आणि त्याची स्पष्ट कबुली देण्यात सहज सुंदर नम्रता असते.
हम्म.
अशी नम्रता हृदयाला कोमलता वा रुजुता प्राप्त करून देते.
नम्रता. बरोबर. बरोबर.
अशा कोमलतेत रुजुतेत अव्यक्ताचे तेजाळणे संभवते.
हम्म.
मला माहीत नाही, माहीत नसणे, ज्ञान नसणे हे तर सर्व बंधनांचा त्याग घडण्यासारखेच असते.
हम्म. हम्म. वा.
याला माहीत नसते तो माहितीच्या तो माहितीच्या अभावी रिकामा कोरा रिक्त असतो.
<laughs> हो.
त्याचे मनही त्यामुळे ब्रह्मचारी असते.
हम्म.
या पाटीवर काही उमटलेली नाही अशी ती कोरी पाटी असते.
क्या बात है. सुंदर.
असे मन स्थलकाल यांचे अतीत असते.
हम्म.
प्रतिमा संस्कार यांनी बाधित न झालेले असते.
हम्म.
असे अबाधित मन व्यक्तीचे असूच शकत नाही. असे अबाधित स्थलकाल यांचा अंत ज्यात घडतो असे मन केवळ अद्वैताचे, परमेश्वराचेच असते.
हम्म.
हेच ते विश्वमन किंवा अव्यक्ताचे मन. अशा विश्वमनाची स्पंदने हीच तर साधू संतांची सरस्वती, सतत रसमाधुर्य युक्ततेने प्रवाहित असलेली संतवाणी, विश्ववाणी. जेथे माहीत असते तिथे काही नसते, कारण ते जेथून बाहेर पडते तेथे तर पूर्ण निश्चलता परमशांती असते.
हम्म.
ते जे गर्भ नेहमीच अंधार शांतीमय असते, मात्र माहीत नसते तेथे.
हम्म.
व्यक्त नसल्याने अव्यक्ताचे सर्जनशील तेज असतेच असते.
हम्म
नीट समजून घ्या हे सारे.
हम्म हम्म
या समजण्यातून चिंतनाचे चांदणे फुलेल.
हम्म
रिक्ततेचा परिस स्पर्श सर्वांचे जीवन उजळून काढल्याखेरीज राहणार नाही.
हम्म
ते म्हणजे सद्वस्तू व्यक्ताला जाळते आणि त्यातूनच अव्यक्त तेजाळत असते.
हम्म.
आता पुढचाही घेऊया एकदा.
फारच फारच सुंदर आहे सर, एकदम कृष्णमूर्ती सगळं सगळं आलंय त्याच्यात. कृष्णमूर्ती म्हणतात एम्प्टीनेस.
ऐकलं काय?
हो, पुढचं घ्या, काय हरकत नाही.
आता पुढचं पण घेऊया.
हो.
हा श्रोते सज्जनो, आता पुढील सुद्धा एक लेख वाचून घेऊया.
हम्म
अर्थात यथावकाश तो आपल्याकडे पोहोचवला जाईलच.
हम्म हम्म
तर पुढचा लेख आहे बिन पावलाचा प्रवास.
हम्म हम्म
बिन पावलाचा प्रवास. चिंतन किंवा ध्यानाकडे जायचा मार्ग नसतो, पद्धत किंवा प्रणाली नसते. चिंतन हाच ध्यान मार्ग असतो. अशा चिंतनात वैश्विक ऊर्जेचे स्पंद, प्रवाह, आवेग, खळाळ, स्रोत कोणते असतात या साऱ्या प्रश्नांची गांभीर्याने उत्तरे शोधली पाहिजेत.
हम्म.
नीट लक्ष दिले तर ऐकू येते ना?
हो, येते ना ऐकू. हा.
नीट लक्ष दिले तर सारे सहजतेने समजून येईल. कळीतून फूल विकसित होताना, लहान मुलाची वाढ होताना, अंकुरित झालेल्या बीजाचे रोपट्यात रूपांतर होताना आनंद जन्माला येतो.
हम्म
जो कुणी हे सारे पाहू शकेल त्या प्रत्येकाच्या वाट्याला हा आनंद येतोच येतो.
हम्म
एकच आनंद सर्वांच्या वाट्याला येतो.
हम्म
आनंद नेहमीच पूर्ण असतो. त्याचे वाटप करूनही तो कमी होत नाही, संपत नाही, त्याची गोडी अक्षय राहते. असे होण्याचे कारण म्हणजे चिंतनशील आनंद अक्षय असतो. हेच होय.
हम्म
वाटून न संपणारा आनंद. साखरेचा एक कण किंवा मनावारी साखर एकाच गोडीची असते ना. दर्शन लहान वा मोठे नसते, ते केवळ दर्शनच असते.
हम्म
जोपर्यंत कुणीही चिंतनात आहे तोपर्यंत दर्शन चालूच असते. मात्र दर्शन तेथे होते जेथे दृश्यासाठी पडदा रिकामा, स्वच्छ, शुभ्र, धवल असतो.
हम्म. वा वा वा.
हीच ती रिक्तता, प्रशांत, निस्तब्ध, प्रशस्त मोकळी जागा.
हम्म हम्म
मनाचे न मन होणे किंवा साक्षित्व. आता द्रष्टा कोण असतो ते पाहूया.
हम्म
चिंतनात प्रयत्नाने जाता येत नाही, ते अत्यंत महत्वाचे आहे.
हम्म हम्म.
मात्र चिंतनात असता येते. ज्याप्रमाणे प्रेम करता येत नाही मात्र प्रेमात पडले जाते, तसेच आहे.
वा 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 वा. <laughs>
ठरवून केलेले चिंतन, ध्यान अथवा प्रेम हे हिशेबी चाकोरीबद्ध असते.
हम्म हम्म.
म्हणूनच ते चिंतन, ध्यान, प्रेम नसतेच.
हिशोबी. बरोबर.
तो तर विचारांचा हिंदोळा असतो.
हम्म
विचार ही स्मृती असते. स्मृती म्हणजे अनुभवातून जन्माला आलेल्या प्रतिमांची उजळणी किंवा आठवण.
हम्म. वा.
अशा आठवणी प्रतिमाजनित असतात, म्हणूनच त्या दूषित असतात.
हम्म हम्म
त्याद्वारे जन्मलेले प्रेम कर्तव्य भावनेतून मग त्याला मानवता म्हणा किंवा ध्येय म्हणा यामधून आलेले असते.
हम्म हम्म
असे व्याख्यित चाकोरीबद्ध प्रेम शुद्ध, पवित्र आणि मूलभूत असूच शकत नाही.
हम्म.
ज्याचा उद्भव मुळातून होतो त्यालाच मूलभूत म्हणतात. म्हणूनच स्मृतिजन्य प्रेम आनंद हे मूलभूत नसतात, ते कृत्रिम असतात.
अच्छा अच्छा, मूलभूत.
म्हणूनच आनंद वा प्रेम या म्हणूनच आनंद वा प्रेम या उपाधीस मूलभूत या उपाधीस पात्र नसतात. सारांश चिंतन सारांश चिंतन वा ध्यान मार्गात दर्शन, आनंद, परमेश्वरी प्रेम, कृपा वा आशीर्वाद प्रवाहित होत असले तरी त्यावेळी ध्यान करता, चिंतन करता द्रष्टा कोण आहे याला काहीही महत्व नसते. नव्हे, जोपर्यंत ध्यान चिंतन यांचा करता अस्तित्वात असतो तोपर्यंत असे आशीर्वाद प्रवाहित होऊच शकत नाहीत. म्हणजे येथे करता असला तरी तो कोण याला महत्व नाही. करता अकर्ता रूपाने ध्यानात असतो तेव्हा ध्यान वा चिंतनाच्या चांदण्याचा सडा पडतो, दर्शन फुलते, आशीर्वाद प्रवाहित होतात. यामधून एक सहज समजून येईल की अकर्ता करता म्हणजेच न मन झालेला मी रहित करता हाच तर चिंतनाचा खराखुरा करता असतो. अकर्ता करता सारे कर्तृत्व करणे वैश्विक शक्तीचे आहे हे समजून निवांत होतो, स्तब्ध रिकामा होतो, पडदा स्वच्छ चकचकीत शुभ्र धवल होतो. मी माझे पण इच्छा अनिच्छा जाणीव नेणीव त्या केवळ शून्य म्हणतात. नामरहित करता होतो. नामरहित होणारा आपोआपच रूप आणि गुणरहित होतो. नाम गुण रूपरहित होणारा व्यक्तातून अव्यक्त होतो. अव्यक्त व्यक्ताला गिळून टाकते. व्यक्त अव्यक्ताला मिळणे म्हणजेच व्यक्तीचे समष्टीत परिवर्तन होणे, मानवाचा विश्वमानव होणे. मन आणि बुद्धी यांचे विश्वमन व वैश्विक बुद्धीत परिवर्तित परिवर्तन होणे. मन आणि बुद्धी यांचे विश्वमन व वैश्विक बुद्धीत परिवर्तन होणे. नीट ध्यान द्या इकडे. भालचंद्र म्हणजे काय? नाव किंवा विशिष्ट व्यक्ती नव्हे. ज्याच्या भाई चंद्र आहे तो ज्याच्या भाई चंद्र आहे तो चंद्र किंवा शीतलता, शांत निस्तब्धता. शंकर म्हणजे जो कल्याण करतो, शुभ करतो तो, त्याच्या भाई चंद्र असतो का तर म्हणे त्याला नित्य शांत ठेवण्यासाठी. या साऱ्या रूपकाचा अर्थ एकच आहे की जगाचे भले करणारा नेहमी शांत ध्रुव अणू असतो. परम शांतीतच कल्याण असते. तो अचल शांत असतो. हेच ते परब्रह्म किंवा परमश्रेष्ठ ब्रह्म. ब्रह्म म्हणजे तरी काय? ब्रह्म म्हणजे जे बोलता येते ते, अ म्हणजे सतत निर्विकल्प निराकार असे आहे ते. थोडक्यात साऱ्या विश्वाचा सूत्रसंचालक निर्विकल्प निराकार आणि परम शांत आहे, अणू आहे, ध्रुव अचल आहे. असा तो भालचंद्र आहे जाणल्यावर भालचंद्र म्हणजे परब्रह्म हे लक्षात येईल. आणि ब्र म्हणजे बोलता येते ते, आणि ह म्हणजे निर्विकार निराकार आहे तो. म्हणजे बोलता बोलण्याची शक्यता असून सुद्धा तो विश्वात्मक झाल्या कारणाने निर्विकल्प निराकार असतो, अचल असतो, अढळ असतो, ध्रुव असतो. असा निशब्द जो सतत असतो तोच परब्रह्म. म्हणजे बोलता बोल ब्रह्म म्हणजे बोलता येते ते, तरी सुद्धा ह म्हणजे जो निर्विकल्प निराकार आहे तो, असं लक्षात गेलं की जो निर्विकल्प आहे, निराकार आहे, जो स्थाणू आहे, ध्रुव अचल आहे, तो बोलता येण्याची शक्यता असून सुद्धा न बोलणारा म्हणजे निशब्द असतो. असा तो भालचंद्र आहे जाणल्यावर भालचंद्र म्हणजे परब्रह्म हे लक्षात येईल. जर याचे नीट चिंतन जमले तर भालचंद्र व्यक्ती राहत नाही, ती समष्टी बनते. मानवाचा विश्वमानव होतो, खंडाचे अखंड होते, व्यक्त अव्यक्त होते, व्यक्ताचा घास घेऊन अव्यक्त ते जाळते, ते व्यक्ताला जाळून स्वतः ते जाळते. म्हणजे अव्यक्त व्यक्ताला नष्ट करून स्वतः अधिकाधिक प्रदीप्त होते किंवा लखलखीत होते. शांत दक्षतेने जो जो कोणी हे नीट पाहू शकेल, वाचू शकेल, तो तो ब्रह्मज्ञानाला प्राप्त होईल. नव्हे तो स्वतःच परब्रह्म म्हणेल. परब्रह्म म्हणेल हेही चुकीचं आहे. प्रत्येकाला स्वतः आपण जे आहोत म्हणजे परब्रह्मच आहोत त्याचे दर्शन झाले तर वा काय छान होईल. प्रत्येकाला असा बोध अंतरंग दृष्टी आली तर परमशांती, स्थिर वा ध्रुवबुद्धी, विवेक जागृती झाल्याखेरीज राहणार नाही. मुळात मानव किंवा कुणीही प्राणी मात्र चराचर व्यक्ततेत आहे, म्हणूनच वेगवेगळे किंवा खंडित भासते. मात्र प्रत्यक्षात एखाद्या महावृक्षाला विविध विविध फळे लटकत असावीत तसे आहे. हा महावृक्ष गमतीदार आहे. वृक्ष एकच पण फळे वेगवेगळी, वेगळ्या रंगाची, चवीची, आकाराची व तेजाची, तरी या साऱ्याचे बीज एकच, हेच ते महाबीज. असे बीज ज्याने आपली विविध रंगी, विविध ढंगी आणि रुची वैचित्र्यपूर्ण फळे सर्वत्र जन्माला घातली आहेत. एकाच महाबीजात सारे वैविध्य आहे. सर्वत्र ही मनोहारी विविधता फळाफुलास आली आहे. या साऱ्याचे दर्शन म्हणूनच कुणाशी होऊ शकते. त्यासाठी पात्रता काही लागत नाही. त्यासाठी पात्रता एकच की जे माहीत आहे त्याचा सहज अंत साधणे. ज्ञानाचा वेदाचा अंत वेदांत हाच तो ब्रह्ममार्ग आहे. असे आहे तर वेदांत का साधत नाही? याचे कारण उघड आहे की मानवाने माहितीला, तंत्राला, पदप्रतिष्ठा, प्रसिद्धी, अहंकार यांना अनन्यसाधारण महत्व दिले आहे. ज्ञानेश्वरांविषयी व्याख्यान देणारा स्वतः ज्ञानेश्वर होण्याची शक्यता उद्भवली तर ती तो नाकारतो. कुणालाही स्वतः ज्ञानेश्वर देव परमेश्वर बनायचे नसते. तसे बनले तर स्वतः घ्या घास घ्यावा लागतो, स्व संपवावा लागतो. अशा न मन होण्याला लोक आपत्ती समजतात. संपत्तीला आपत्ती समजणे आणि स्वला अनन्यसाधारण महत्व देणे हेच तर खरे खुरे अज्ञान. तथाकथित जाणकार, शास्त्री, प्रवचनकार यांना सुद्धा सारे नीट समजत असते, नसते असे नाही, मात्र ते जाणीवपूर्वक लबाडी करीत असतात. सदा सर्वदा विद्यमान असलेले परब्रह्म ही कुणाची मक्तेदारी नसते. मात्र गुह्य, राजयोग या नावाखाली इतरांना हा सहज सुंदर मधुर सहवास नाकारण्याचा अट्टहास ते धरतात. जर सर्वांना हे सहज साध्य आहे हे लक्षात आले तर यांचे पद, प्रतिष्ठा, मान मरातब राहणार नाही याच विवंचनेत ते असतात. इतरांना या परमानंदापासून दूर ठेवून स्वतः मात्र वाचाळतेच्या जोरावर सर्व भौतिक सुखे, काषाय वस्त्रे, दंड, जटाजूट, घटपटादी उठाठेव त्यांच्या आडून अनिर्बंध लुटणारे हे सारे खरे तर दैत्य आहेत. त्यांच्या तोंडी ब्रह्मभाषा म्हणजे चोराच्या हाती दैवी कोशाच्या चाव्या देण्यासारख्या आहे. सुजनो, हे सारे सहज सुंदर आहे. ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वराला मानणारे कधीही असे म्हणताना आढळत नाहीत, माझ्या घरी ज्ञानेश्वर जन्माला यावेत, तसे झाले तर फारच संकट ओढवेल. असा ज्ञानेश्वर सर्व संक परित्याग करून सामान्य ना असामान्य तो बहाल करील, त्यांना ज्ञानी बनवेल, ही त्यांची भीती असते. असे होण्यात त्यांचा वंश न वाढणे, त्यांच्या अस्मितेच्या ग्रंथी न जोपासणे, वास्तव्यात हा अहंकाराचा कर्करोगच असतो. त्यांचे श्रेष्ठत्वाचे गंड गळून पडणे वगैरे वगैरे असे सारे संभवते. याचमुळे तर ज्ञानेश्वर देव परमेश्वर परब्रह्म यांच्या गोष्टी बोलणारे तसे स्वतः बनू इच्छित नाहीत आणि स्वतःचे घरी त्यांना ज्ञानेश्वरांचा जन्मही नको असतो. साधू संतांना छान छान म्हणणारे, त्यांच्यावर हजारो रुपयांची बिदागी घेऊन प्रवचने सोडणारे, प्रत्यक्षात त्यांना न मानणारेच असतात. त्यांचा म्हणजे संतांचा ते चलनी नाणे बिदागी यासाठी वापर करतात. तेव्हा छान छान गोडगोड बोलणे याला भुलून त्यांच्या म्हणजे प्रवचनकारांच्या नादी लागणाऱ्या साध्या सुध्या सरळ माणसांनी हे लक्षात घ्यावे की ब्रह्माबद्दल बोलता जरूर येते, मात्र त्या बोलण्याचा भावार्थ लक्षात घेऊन, आशय लक्षात घेऊन चिंतन ध्यानात स्वतः असणे महत्वाचे आहे. प्रथम काही काळ स्व राहतो, नंतर स्व गळून पडतो, न मन रिक्तता प्रसन्नता जन्माला येते. मुळे मुळात ती असतेच. येथे मी गळून पडल्याने ध्यात्याच्या ध्यात्याचा ध्यानकर्त्याचा प्रवेश होतो. म्हणजे मी गळून पडल्याने त्या नमन रिक्त प्रसन्नतेत जो सुरुवातीला मी असतो त्याचा प्रवेश होत नाही. मी गळून गेला की ध्याता ध्यात्याचा म्हणजे ध्यानकर्त्याचा त्या नमन रिक्ततेत प्रसन्नतेत म्हणजे ब्रह्मामध्ये तसा प्रवेश होतो जसा बिंदू सिंधूत विरघळून जावा. आता ध्याता ध्यान करता खरा तर अकर्ता असतो, व्यक्त नसून अव्यक्तच असतो. अव्यक्तच अव्यक्ताला पाहते, व्यक्ताच्या पोटीच अव्यक्त जन्माला येते. सदा सर्वता सदा सर्वदा विद्यमान असलेले ब्रह्म आदी कारणच स्वतः स्वतःचे दर्शन घेते. दर्शन चालूच असते. सर्वत्र नाम रूप गुणरहित मी किंवा एक तऱ्हेची एक सर्वत्र नाम रूप गुणरहित मी किंवा एक तऱ्हेची कर्ता रहित अवस्था अस्तित्वात असते, स्पंदित होत असते.
हम्म.
शीतल मंद ऊर्जा अंतःकरणात खळाळत असते.
हम्म.
हीच तर खरी जागृती. साक्षात्कार किंवा ज्ञानोदय व्हायचा असेल तर साठवण, हीच तर खरी जागृती.
हम्म.
साक्षात्कार किंवा ज्ञानोदय व्हायचा असेल साक्षात्कार किंवा ज्ञानोदय व्हायचा असेल तर साठवणीचा माहितीचा अंत व्हावाच लागतो.
हम्म. हम्म. साठवणीचा.
ज्ञान मरून शुद्ध ज्ञान मरून शुद्ध ज्ञानाला जन्म देते.
हो.
जाणीव नेणीव नष्ट होऊन शुद्ध जाणीव नेणीव जन्माला येते. तीच ती ज्ञान अज्ञान नष्ट झालेली प्रवाही चैतन्ययुक्त विशुद्ध शिव निरंजन विश्वात्मकता. येथे द्रष्टा आणि दृश्य दर्शनात विलीन होते. असे दर्शन ज्यामध्ये आपुले मरण पाहिले म्या डोळा असे अनन्य साधारण प्रज्ञेचे वहन असते. तसेच मी मरून विश्वमानवाचा जन्म होतो. प्रज्ञा म्हणजे तरी काय?
हम्म.
कोणीतरी विचारला होता ना प्रश्न, ते बघा, प्रज्ञा म्हणजे तरी काय?
हो, अरुण चव्हाण अरुण चव्हाण. हा.
हा, प्रज्ञा म्हणजे तरी काय? पुढचे जाणणे, भविष्यातील दर्शन होणे वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
त्याबाबत विस्ताराने पुढच्या भेटीत. तो शंकर, भालचंद्र, ब्रह्म, परब्रह्म सारे सारे एकमेवा द्वितीय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असे एकटी जेथून पुढे गणनात खुंटे.
हम्म.
दोन तीन शंभर सहस्र कोटी काही नाही, एकमेव द्वितीयम नास्ती.
हम्म. हम्म.
साऱ्यांना सहज सुंदरतेने लाभणारे हे केवळ चिंतनात असल्यानेच सहज अवगत असते.
हम्म.
अव्यक्त जाणीव नेणीवेच्या मर्यादा पलीकडे पलीकडेच चिरंजीवतेने फुललेले असते.
हम्म.
अव्यक्त जाणीव नेणीवेच्या मर्यादा पलीकडेच चिरंत चिरंततेने किंवा चिरंजीवतेने फुललेले असते.
निळ. हम्म.
तेथे जाण्यासाठी एक पाऊली पुढे न टाकता जागच्या जागी स्वमरणे पुरेसे असते.
हम्म. हम्म.
अव्यक्तात जाण्यासाठी एक पाऊलही पुढे न टाकता जागच्या जागी स्व किंवा मीचे मरणे पुरेसे असते.
वा. पावली. हा. <laughs>
ते तेज पुष्प साऱ्यांनाच खुडावीत आहे, साध घालीत आहे.
क्या बात. हा हा.
एकही पाऊल न टाकता साध्य होणारा हा बिनपावलाचा प्रवास आहे असतो.
हम्म. क्या बात है. सुंदर, अति सुंदर.